सा म्हणजे अनेक कुप्रसिद्ध गुन्हेगार होऊन गेले, पण कोणी अशा पद्धतीने गाडी पोलीस स्टेशनला घेऊन गेलाय आणि एकदम असा शरण आलाय, असं गेल्या साठ सत्तर वर्षाच्या इतिहासामध्ये महाराष्ट्राने बघितलेलं नाही असं माझं मत आहे. ह्याच्यातनं पहिल्यांदा काय दिसतंय तर पोलिसांची अकार्यक्षमता. मी येतोय, थांबा, आणि तो आला, स्टाईलमध्ये आला, गाडीतनं उतरला आणि त्याच्यातनं एक निर्देशित होतं की तुम्ही काय पकडणार मला, मीच येतोय तुमच्याकडे. हा चुकीचा ट्रेंड आहे. हे पोलीस याच्यापुढे दबावाखाली असतील आणि सर्वसामान्यांना सुद्धा याचा धक्का बसेल. त्याला शरण गेला यार, म्हणजे पोलीस एवढा, आणि त्याच्यातले दोन जण जे त्यांच्याबरोबर होते त्यांनी सांगितलं दोन दिवस तर पुण्यातच होते. म्हणजे मी जे ट्विट केलं, जे मला माहिती मिळाली त्याच्यातली एक टक्काही चुकीची नव्हती. मला हे सगळं सांगितलेलं त्यांनी की ते पुण्यात आहेत, आम्ही पुण्यातच स्वाधीन शरण येणार आहे. मी त्याला फक्त थोडं फिरवलं, पण हे सगळं धक्कादायक आहे. हे सगळं धक्कादायक आहे की ज्याला पकडण्यासाठी पोलिसांनी प्रतिष्ठापणाला लावायला पाहिजे होती. Nobody is bigger than the law, कायद्यापेक्षा कोणीही मोठा नाही. आणि सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाप्रमाणे, म्हणजे मी त्याचं सायटेशन आणलंय, त्यामुळे आत्ता आत्ता माझ्याकडे नाही आहे. जेव्हा एखाद्या अधिकाऱ्यासमोर एखादा तक्रारदार हा कॉग्निजेबल ऑफेन्स घेऊन जातो तेव्हा तो सांगतो त्याप्रमाणे तुम्हाला तक्रार घ्यावी लागते. पोलीस स्वतःच्या मनाने तक्रार नाही घेऊ शकत. तिथे तक्रारदार कोण आहे मला माहित नाही, पण अख्ख्या देशमुख कुटुंबियांनी आज याचिका देखील केली आहे आणि त्यांचं पहिल्या दिवसापासून म्हणणं होतं की वाल्मिक कराड या खुनात आहे. मग त्याचं नाव का नाही एफ I R मध्ये? एफ I R police नाही लिहू शकत. First information report is given by the nearest relative किंवा बरोबर कोण असेल ते करतात ना. तर माझ्या अंदाजाने त्यांचा भाऊ जो धनंजय आहे किंवा काय त्यांनी केलेली आहे आणि ते धनंजय तर कोर्टात पण गेलाय. एकंदरीतच हे सगळं संशयास्पद आणि धक्कादायक आहे. आणि स्वतः वाल्मिक कराड सांगतो की मी काय खुनातला आरोपी नाही आहे, माझ्यावरती एक खोटा खंडणीचा गुन्हा दाखल झालाय आणि मला अटकपूर्व जामीन मिळाला असता. हे कुठली भाषा आहे एखाद्या गुन्हेगारची?
ह्याच्यातनं पूर्ण पोलिसांविषयी एक संशय मनात तयार झाला होता महाराष्ट्राच्या, की हे काय करतायत, कशी चौकशी पुढे जाईल. चला आता पोलिसांच्या आणि जनतेच्या ह्याच्यामुळे तो शरण आला, धनंजय मुंडेंचं काय? पोलिसांनी पोलिसांचं काम केलं, त्यांनी ताब्यात घेतला, चौकशी सुरू केली आहे. आता सरकारने सरकारचं काम करावं, त्यांनी आणावं ते जो टेप, त्यांनी जे बाईट दिलेला आहे की तेव्हा तो माझा खास माणूस आहे. खास माणसाची चौकशी, एका मंत्र्याच्या खास माणसाची चौकशी मंत्रिमंडळात तो मंत्री असताना होऊ शकते का? हा साधा प्रश्न आहे. आणि त्यामुळे हे सगळं इतकं अस्वस्थ करणार आहे की इतकी निर्घृण हत्या होते आणि तरी मूळ गुन्हेगार, मूळ ज्याच्यावर आरोप आहे. आणि मी साधी गोष्ट सकाळपासून आणि पूर्वीपासून सांगतोय की तुम्ही ह्या चौकशीमध्ये बापू आंधळे मर्डर प्रकरण आहे त्याची चौकशी पोलिसांनी आता सीआयडीने करावी. तुम्हाला पाहिजेत ना, माहिती पाहिजे ना तुम्हाला, मग सीआयडीनी बापू आंधळे प्रकरण ताब्यात घ्यावं आणि बापू आंधळे प्रकरणात गोळी मारणारा कोण होता आणि त्याला गोळी मारायला सांगितली कोणी आणि ही नावं द्यायला कोणी सांगितली बबन गीतेचं, ते त्या विचारावं. म्हणजे तुम्हाला लिंकच लागेल काय आहे. तिथे जो इन्स्पेक्टर होता महाजन, तो आता केजला इन्स्पेक्टर आहे. त्या महाजन यांनी जेव्हा नावं लिहिली बापू आंधळे खून प्रकरणात, तेव्हा वाल्मिक कराड त्यांचा दररोज उठणारा बसणारा चहाचा माणूस, त्यांचं नाव त्यांनी तिथे वाल्मिक अण्णा लिहून ठेवलं, कराड नाही. फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्टमध्ये नावं देण्याची प्रयत्न करत होते कुटुंबीय, नावं घेतली घेतली नाहीत. बापू आंधळे सांगतोय मी. त्याचा प्लॅन असा होता की कुठल्याही परिस्थितीत बबन गीते विधानसभेला परळी मतदारसंघात दिसता कामा नये. आज सुद्धा फरार आहे तो, त्याला काही एवढं प्रोटेक्शन नाही की तो पण सीआयडी मध्ये असा गाडी चालवत येईल, उतरेल आणि स्वाधीन होईल स्वतः, एवढं तर त्याची ताकद नाही आता. पण म्हणजे हे एकंदरीतच प्रकरण हे किती राजकीय प्रभावाखाली आहे हे बघितल्यानंतर ह्याच्यातनं महाराष्ट्राच्या मनात शंका तर येईलच, पण एक धडकी बसेल की राज्यव्यवस्था कुठे चालली आहे.
वाल्मिक कराड करिता हा तयार करण्यात आला का एकंदरीत मागच्या एक महिन्यांपासून सरेंडर होणं हा पर्यंत?
हा हा प्लॅटफॉर्म तयार करण्यात आला. मला अंदाने चार पाच लोक कामाला करायला लागले असतील त्याला कन्व्हिन्स करायला, त्याची समजूत घालायला की बाबा हजर हो रे, हजर हो रे राजा. मग राजा हजर झाला आणि राजा येताना पोलीस स्टेशनला गाडी घेऊन आला. अरे कमीत कमी पोलिसांना एवढं तर पाहिजे होतं त्याची गाडी बाहेर अडवायची, त्याला चालत घेऊन यायचं किंवा रिक्षात बसवून घेऊन यायचं. तो डायरेक्ट पोलिसांच्या दारात उतरतो गाडीत ना. त्याच्याबरोबर जी माणसं आहेत त्यांची तरी चौकशी करा की तुम्ही होते कुठे एवढे दिवस. आणि त्याच्यामुळे हे सगळा हा संशयाचा सापळा आहे. त्यामुळे मला फार अपेक्षा नाही आहेत की असं आहे की समोरासमोर खून झालेला आहे, लोक उचलून घेऊन गेले हे त्याच्या आत्याभावाने बघितलेलं आहे, त्यामुळे तिथपर्यंत ठीक आहे. पण हे प्लॅनिंग कसं झालं? ही दोन कोटीची खंडणी कुठे मागितली गेली, ही का मागितली गेली, त्या दिवशी काय झालं, अशोक सोनवणेला कोणी मारला कानाखाली पहिल्यांदा, अशोक चव्हाणची जा अशोक सोनवणेची जात काय होती, अशोक सोनवण्याची केस का नाही रजिस्टर झाली, हे सगळं आलं ना लाईनीत. ती रजिस्टर होऊ नये म्हणून कोणी फोन केला, महाजनला कोणाकोणाचे फोन गेले केस घेऊ नका म्हणून. मी का सारतोय महाजन, तर तोच महाजन बापू आंधळेच्या खूनमध्ये खुनामध्ये, तोच पाटील ज्याला सस्पेंड केलाय तो पण त्या बापू आंधळेच्या खून प्रकरणात आहे.
सुरेश धस यांनी मागणी केलेली आहे की Devendra Fadnavis यांनीच बीडचं पालकमंत्रीपद घ्यावं, तेव्हाच त्या भागात सुस्थितीत ते सगळं राजकारण.
नाही, असं आहे की ते तर त्यांच्या पक्षाचा आणि सरकारचा प्रश्न आहे. मला वाटलं मुख्यमंत्री हे अख्ख्या महाराष्ट्राचे पालक आहेत, मायबाप सरकार आहे ते, तेव्हा एका जिल्ह्यापुरतं त्यांनी पालकत्व घ्यावं याच्या हे फार काही त्यांच्या दृष्टीने ही आनंदाची गोष्टी नाही आणि माझ्यासारख्या एका पॉलिटिकल कार्यकर्त्याच्याही दृष्टीने तो त्यांचा अपमान आहे. पालकमंत्री सगळे पालकमंत्री त्यांच्या हाताखाली असतात. त्याच्यामुळे मला वाटतं की ही अगदीच मुख्यमंत्री पदाला न शोभणारी मागणी आहे.
धनंजय मुंडेंना बिनखात्याचं मंत्री करावं, धनंजय मुंडेंना बिनखात्याचं मंत्री करावं अशी मागणी प्रकाश सावंत यांनी केली.
नाही नाही असं आहे की त्यांना मंत्रीच का करावं, एवढे का घाबरतात प्रकाश साळुंके, त्यांना मंत्री का ठेवावं? अहो तो कॅबिनेटमध्ये असणार ना ते. उद्या मंत्र्यांनी बंगल्यावर बोलवलं कलेक्टरला तर कलेक्टरला जावं लागतं प्रोटोकॉल प्रमाणे. उद्या जर ह्या खून प्रकरणात मला एक प्रकरण आठवतं, मी सांगू शकत नाही ते प्रकरण, पण एक चौकशी महाराष्ट्रात अशी होती की संबंधित ऑफिसरनी होम मिनिस्टरला ब्रीफिंग करणं सांगितलं, मी नाही करणार तुम्हाला ब्रीफिंग.
हे मी का सांगतो तर हे इतकं सेन्सिटिव्ह प्रकरण असताना तुम्ही त्या जिल्ह्यातल्या एका जबरदस्त ताकदीच्या पॉलिटिशियनला जर मंत्री ठेवणार असाल तर चौकशी जाणारच नाही पुढे.
उज्ज्वल निकम यांना विशेष सरकारी वकील नेमणूक करावी.
हे बघा, मी तुम्ही कोणालाही सरकारी वकील नेमा, पण त्याच्यासाठी तुम्हाला देशमुख कुटुंबियांची मान्यता घ्यावी लागेल. का खून त्यांच्या घरात झालाय, त्यांचा माणूस गेलाय, तेव्हा सरकारी वकील किंवा जो काय वकील आहे शेवटी तेच ठरवणार देशमुख कुटुंबीय कसं लढायचंय. आपण बाहेर त्यांना समर्थन देऊ शकतो, पण त्यांच्या त्यांना जाऊन आपण काही सांगू शकत नाही.
तर अंजली दमानिया यांनी आरोप केला होता की इतर जे काही फरार आरोपी आहेत त्यांचा खून करण्यात आलेला आहे आणि हे सगळं वाल्मिक कराड यांचं शरणागती
एक तर पहिली गोष्ट, त्यांचं नाव वाल्मिकी नाही हो,
वाल्मिक
त्याचं नाव वाल्मिकी आहे. कशा वाल्मिकी वाल्मिकी करून एका चांगल्या संताचं नाव घेता?
वाल्मिक कराड यांची शरणागती ही एक एक भाग होता की त्यांना कोणीतरी त्यांच्या आकाने सांगितल्यानंतर त्यांनी शरणागती पत्करली.
मी सांगितलं ना, मी तुम्ही ऐकलं, अरे राजा शरण हो रे, राजा राजा ये रे, असं ते गयावया करून आला असेल तो. सांगा, तो पण निर्ढावलेला आहे.
सध्या बियाणे प्रकरणाची बियाणे प्रकरणाची सध्या खूप प्रचंड प्रमाणात चर्चा सुरू आहे. नेमकं ते प्रकरण काय होतं माहितीये का? आणि या प्रकरणात परत ते सगळे.
कसली कसली
बियाणे.
माझा सीआयडीला माझं हे विनंती आहे की अख्खीकडे सगळीकडे बहुचर्चित असलेले बियाणी प्रकरण पण तपासा ना. आता सगळ्यांना माहिती आहे काय झालं बियाणी प्रकरणात, कोणी धमकावलं, काय झालं, सगळ्यांना सगळं माहिती आहे. महाराष्ट्रातले अनेक म्हणजे तुमच्यासारखे पत्रकार आहेत ज्यांनी आपली वाचाशक्ती मर्यादित ठेवल्यामुळे हे असे निर्ढावलेले गुन्हेगार तयार झालेले आहेत. तुम्हालाही माहिती आहे बियाणीचं काय झालंय. माझी अपेक्षा आहे की तुम्ही जे सगळे फ्लॅश करत असता ते एखादा फ्लॅश असा येऊ द्या की फ्लॅश व्हिडिओ फिरतायत, सगळं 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 माहिती आहे सगळ्यांना. सिव्हिल हॉस्पिटलला कोणाचा फोन गेला, भगीरथ बियाणींना शेवटचा फोन कोणाचा गेला, सगळं सगळ्यांना माहिती आहे. ते माझ्याच तोंडात कशाला ऐकता? भगीरथ बियाणी काय मला माहित नव्हता.
सर, हे जे प्रकरण आहे तुम्ही पहिल्या दिवसापासून लावून धरलंय, पोटतिडकीने बोलताय, बट वाल्मिक कराड हा हा जो फिनॉमिना आहे हा एका दिवसाचा नाहीये, गेल्या किती वर्षांचा आहे.
अहो मी तर मागणीच.
हा फक्त सर हे फक्त दहा दीड वर्षापूर्वी ज्या वेळेला हे दोन गट झाले त्यानंतरच हे असं एक.